घरपट्टी पन्नास टक्के वसुली, पाणीपट्टी पंचेचाळीस टक्के झालेली आहे. अद्याप पन्नास टक्के वसुली राहिली आहे. कराच्या रकमेतून विकास कामे केली जात आहेत आणि यासाठी नागरिकांनी वेळेत कर भरावा असं आवाहन नग नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी केलेलं आहे. आतापर्यंत नगर परिषद कर वसुलीसाठी एकवीस जणांचे नळ कनेक्शन कट करण्यात आलं आहे. नळ कनेक्शन कट करण्याची कारवाई ही सुरूच राहणार आहे. त्याबरोबरच प्रत्येक विभागातून टॉप टेन अशी नावं काढली जाणार असून एकूण शंभर थकबाकीदारांची यादी डिजिटल बोर्डावर लावण्यात येणार आहे. ही कटू कारवाई टाळण्यासाठी नागरिकांनी वेळेत कर भरून नगर परिषदेस सहकार्य करण्याचे आवाहन जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी केलेलं आहे.
जत शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपली घरपट्टी आणि पाणीपट्टी वेळेत भरून सहकार्य करावं. जत नगर परिषदेची आज अखेरची थकीत आणि वसुली पाहता हे प्रमाण खूपच मोठं दिसून येतं. घरपट्टी पाहिली तर सहा पॉईंट तीस कोटी अद्याप येणं बाकी आहे. त्याच्या तुलनेत पन्नास टक्के इतकीच वसूल आपली झालेली आहे. आणि पाणीपट्टीचं जर आकडेवारी पाहिली तर एक कोटी एकतीस लाखाच्या तुलनेत पंचेचाळीस टक्के इतकीच वसूल झालेली दिसून येत आहे. नगर परिषदेच्या वतीनं घरपट्टी आणि पाणीपट्टी वसुलीसाठी आमची सहा पथकं फील्डवरती कार्यरत आहेत. मात्र बऱ्याचदा लोकांच्याकडून प्रॉपर रिस्पॉन्स मिळत नाही. आम्ही नळ कनेक्शन कट करणं ही कार्यवाही सुद्धा सुरू केलेली आहे. वेळोवेळी घंटागाडीद्वारे, रिक्षाद्वारे कर भरणा करण्याचं आव्हान सुद्धा आम्ही करत आहोत. आता याची पुढची स्टेप म्हणजे आम्ही जी थकबाकीदार आहेत त्यांची नावं डिजिटलद्वारे प्रसिद्ध करण्याची मोहीम घेत आहोत. तसेच जप्तीच्या नोटीस सुद्धा लागू करून काही प्रॉपर्टी सील करण्याची सुद्धा कडक कार्यवाही करण्यात येणार आहे. तर सर्व नगरवासियांना माझी विनंती राहील की आपण अशी कडू कारवाई टाळावी आणि नगर परिषदेत सहकार्य करावं, कारण या करातूनच नगर परिषदेचे विकासात्मक काम हाती घेणं शक्य होत असतं. तरी आपणास पुन्हा एकदा विनंती राहील, सर्वांनी आपला करभरणा वेळेत करून सहकार्य करावं. एकवीस नळ कनेक्शन कट केलेले आहेत आणि ही कार्यवाही पुन्हा वाढत राहणार आहे. आणि टॉप डिफॉल्टरची यादी आपण तयार केलेली आहे. असे प्रत्येक वॉर्ड निहाय शंभर डिफॉल्टरची यादी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.